Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी जिंतूर तालुक्यातील समस्त बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आंदोलन करते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जय सेवालाल. मी विनोद विश्वनाथ आडे, राहणार मालेगाव तांडा. मी वसंतराव नाईक साहेब यांच्या पुतळ्यासमोर अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.
तुमच्या मागण्या काय नेमक्या?
जे मराठा समाजांना हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे तेच हैदराबाद गॅजेट आमच्या बंजारा समाजाला लागू केला पाहिजे, कारण की तो आमचा हक्क आहे. कारण की इतिहास जर बघितला तर निजामशाहीमध्ये बंजारा समाज पुऱ्या भारतामध्येच एस टी कॅटेगरी आणि एस सी कॅटेगरीमध्येच त्यांना रिझर्वेशन भेटलेलं आहे. पण काही राजनीती पॉलिटिशियनवाल्यांनी ते जुन्या काळामध्ये आम्हाला नंतर मराठवाड्यातले जेवढे पण बंजारा समाज आहे ते त्यांचं विभाजन केलं गेलं आणि महाराष्ट्रात आणलं. महाराष्ट्रात आणल्यानंतर त्यांना एस टी कॅटेगरीमधून व्ही जे एन टी कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे, जे की आमचं ॲक्च्युअलमध्ये जो आमचं आरक्षण आहे तो एस टी कॅटेगरीचा आहे. आम्हाला काय भांडण वगैरे करायचं नाही. प्रत्येक समाजाला आपापल्या समाजासाठी हा लढण्याचा हक्क आहे. तसंच आम्ही आमच्या समाजासाठी लढतोय. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मंत्री साहेबांना निवेदन करतो की आजपासून आम्ही उपोषणाला बसत आहोत आणि आमच्या जे मागण्या आहेत ते आमच्या बेसिक मागण्या आहेत ते आम्हाला पुऱ्या समाजाला आम्हाला भेटले पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. आणि हा जो आंदोलन आहे सध्या एक तालुका लेवलवर आम्ही चालू केलेला आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभरामध्ये आम्ही आंदोलन चालू करणार आहोत. तर जास्त वाद वगैरे वाढू नये यासाठी मी सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर बंजारा समाजाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचा पर्याय लवकरात लवकर काढावा ही विनंती आहे.
आमचे मराठा समाजाचे नेतृत्व करणारे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी सरकारला सांगितलेलं आहे, ज्यांचं बंजारा समाजात एस टी मध्ये जर आरक्षण असेल तर त्यांना देऊन टाका, आमची काही अडचण नाही. आणि खरंच हा समाज खूप मागासलेला आहे. आज या समाजाचं जर मुलं बघितली तर ऊस तोडायला आहेत, डांबरी करणारा आहेत, हुशार असून सुद्धाही आरक्षणामुळं मागे राहिलेले आहेत. त्यामुळे विनोद भाऊ आडे यांच्या मागे सर्व जिंतूर तालुक्यातले समाजाने, बंजारा समाजाने तसंच मराठा समाजाने सुद्धा मागे राहून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा ही कळकळीची विनंती आहे. येणाऱ्या सात तारखेला जिंतूर तालुक्यातील सर्व बंजारा समाज बांधवांनी इथं येऊन विनोद भाऊ आडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा द्यावा ही कळकळीची विनंती.
बंजारा समाज प्रामुख्याने ऊसतोड, रस्त्याच्या कामाला, बिल्डिंगच्या कामाला आज आपण विकासापासून कोसो दूर आहे. तर बंजारा समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री यांना आमचं आव्हान आहे बंजारा समाजाकडून की बंजारा समाजाला एस टी रिझर्वेशनचा आणि एस टी कॅटेगरीचा आम्हाला फायदा व्हावा ही आमची मागणी आहे. जिंतूर तालुक्यातील तमाम बंजारा समाजाला माझं आव्हान आहे की येणाऱ्या सात तारखेला म्हणजे रविवारी जी आपण बैठक आयोजित केली आहे, आपल्या वसंतराव नाईक साहेबाच्या पुतळ्यासमोर जे उपोषण करते विनोद भाऊ बसले आहेत त्यांच्या पेंडॉलमध्ये येऊनच आपण पुढच्या रणनीती संदर्भामध्ये काय आपल्याला प्लॅनिंग करायचे आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला इथं येऊन अगोदर बसूया आणि त्याच्यानंतर पुढचं काय गणित आहेत ते आपण जुळवूया.
महाराष्ट्रात मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात अनेक दिवसापासून आंदोलन छेडण्यात आलेले होते. दरम्यान ते मुंबई या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी त्याची प्रामुख्याने मागणी हीच होती की हैदराबाद गॅझेट जे आहे त्या गॅझेटमध्ये मराठा कुणबी म्हणून नोंद केलेली आहे आणि त्या कुणबीच्या आधारात आम्हाला देखील जे की ओबीसी ओबीसी समाजाच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. दुसरा त्यांची मागणी होती की सगळ्या सोयऱ्यांना देखील हे लागू करण्यात यावं. ही मागणी महाराष्ट्र सरकारनं तूर्तता मान्यता केली असल्याचा दावा करत या ठिकाणी बंजारा समाजाने देखील आता एक मागणी सुरू धरलेली आहे. जिंतूर या ठिकाणी त्यांनी हे आंदोलनाची सुरुवात केली. त्यांची एक मागणी आहे की बंजारा समाज पण देखील हा हैदराबाद गॅझेटप्रमाणे तो त्या ठिकाणी एस टी प्रवर्गात येतो, परंतु महा महाराष्ट्रात यांची नोंद विजेंटी या कॅटेगरी मध्ये येते. विशेषतः बघितलं तर या ठिकाणी हैदराबाद मग आंध्र प्रदेशापेक्षा बिकट परिस्थिती महाराष्ट्रात आहे. आजही तंड्या वस्तीमध्ये बंजारा समाजाला अनेक सोयीसुविधेपासून तो वंचित आहे, शिक्षणापासून कोसो दूर आहे. आजही वाडी तंड्या वस्तीवर भौतिक सुविधा पोहोचलेल्या नाही. शिक्षणात क्षेत्र देखील अत्यंत मागास राहिलेला समाज म्हणजेच बंजारा समाज आहे. त्यामुळे या समाजाला देखील देशाच्या या विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी या समाजाला विजेंटीमधून काढून या ठिकाणी एस टी प्रवर्गात आणून त्यांना त्या फॅसिलिटी देण्यात यावी यासाठी हे आंदोलन सुरू केले. जर सरकारने ही गोष्ट लवकरात लवकर मान्य नाही केली तर संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने आपला अधिकार घेण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी सरकारवर राहील अशी या ठिकाणी निवेदन करते आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. आता पुढील भाग हाच आहे की सरकारच्या वतीने आता यांच्याकडच्या या नोंदणीची दखल घेऊन यांना हे आरक्षण देण्यात येतो का याकडे आता बंजारा समाजासोबतच संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.